आता बातमी आहे नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मधून बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वर येथे नाशिक मधील मा माध्यम प्रतिनिधींना चक्क मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे माध्यम प्रतिनिधी बातमी कव्हरेज करण्यासाठी गेले असता तेथे काही लोकांनी या माध्यम प्रतिनिधींना मारहाण केली ही मारहाण मंदिराच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळील पार्किंगवरून सुरू झालेल्या वातातून झाली आहे यामध्ये जी चोवीस तास वृत्तवाहिनीचे नाशिक ब्युरो चीफ योगेश खरे साम टीव्ही मराठी वृत्तवाहिनीचे ब्युरो चीफ अभिजीत सोनवणे तर पुढारी न्यूजचे नाशिक ब्युरो चीफ किरण ताजने यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे विशेषतः किरण ताजने यांच्या डोक्यात आणि पाठी मागून छत्रीने मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले त्यांच्यावर सध्या नाशिक शहरातील अपोलो रुग्णालयात उपचार सुरू आहेत याबाबत जखमी पत्रकार किरण ताजने यांनी अधिक माहिती दिली आहे दो। वाली योगेश सरांनी सांगितले का योगे जी दा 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 दा। योगे दे योगेश सरांची त्याची शिव योगेश सरांना त्याने मारलं आम्ही सोडासोडी करायला लागलो शिरगाळा केली चार पाच जण आले मारायला सुरुवात केली दगडाने मारले छत्र होतात लाकडी दांडव तो डोक्यात मारून पाहिजे सदर घटनेची माहिती मिळताच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी रुग्णालयात धाव घेत किरण ताजने पत्रकार यांची विचारपूस केली आहे तर जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा कुंभमेळ मंत्री गिरीश महाजन हे देखील आज रात्री अपोलो रुग्णालयात जाऊन जखमी किरण ताजने यांची भेट घेणार असल्याचं समजत आहे सदर प्रकरणाचा त्र्यंबकेश्वर पोलिसांकडून कसून तपास सुरू आहे काही अल्पवीन संशयितांना ताब्यात घेण्यात आल्याची देखील बातमी समोर येत आहे लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला अशा प्रकारची मारहाण होत हो असल्याने ही घटना समजण्यासाठी धक्कादायक ठरत आहे या घटनेचा पुढील तपास त्र्यंबकेश्वर पोलीस करीत आहे आपण चर्चा केली आहे त्याच्याशी काय नेमकी परिस्थिती आपण काही आदेश देणार म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण ॲडमिट करतो त्याचं सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे त्याच पाहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येत आहे की कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक का आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन हो फाडतात कानुनी आहे गैरकनुनी आहे काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेस मंडळी आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं तर त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणार आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रिया मारल्या डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे डोकेजन जे ते जखमी येते पोलीस स्टेशन मध्येच तिथे एफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे आणि ऑक्सरा तर सध्या नाही आहे आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काय असतील ते पण मर्डर केस तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर आहे किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाही आणि लोकांना आपलं खुशाल मारत मी एसपींना स्वतः फोन फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगलं की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बऱ्याच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात त्यांना माहिती नाही काही दादा लोक कोण आहेत तिथे त्यांना काहीच कल्पना नाही आहे का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो वाटचाल जात असेल त्याचे जा काय हाल आहेत त्याची का का तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामा म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर ते तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि अशा प्रकार करत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत आहेत दुसरे दोघे तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा पुर्ण एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थेत कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होतं कामा हो सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात काय माहिती घेतली जे पार्किंग करत होते अधिकृत होती काय ती पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्या सोबत आज जो वाद झाला त्यातून हे मांडण्यात झाले काम हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभोर्डे मधून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे

त्यांच्या ज्या प्रक्रियेनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल पण करण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो सर किती लोकांना गुन्हा दाखल करण्यात तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात सर पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येतो त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहे सर्ववासी वातूकाल संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो प्रत्येक वेळी आंदोलनो प्रोटेयाने दादागिरी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे चे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं ओके थँक्यू एबी न्यूज साठी प्रतिनिधी गणेश सदा फुले त्रंबकेश्वर